अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. दोन हजार सव्वीसमध्ये सार्वजनिक सुट्ट्याची यादी जाहीर. यादी पहा. बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस राजपत्रसुद्धा आपण सुट्ट्याचा समोर पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli Sir Classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाने जनरल ॲडमिनिस्ट्रेशन डिपार्टमेंट दोन हजार सव्वीस या वर्षासाठी राज्यातील सर्व शासकीय कार्यालयासाठी एकूण चोवीस सार्वजनिक सुट्ट्याची अधिकृत यादी जाहीर केली आहे. या व्यतिरिक्त भाऊबीजेसाठी अतिरिक्त सार्वजनिक सुट्टीचा समावेश करण्यात आला आहे. ही यादी राज्यातील सर्व शासकीय कार्यालये, राज्य शासनाचे उपक्रम, महानगरपालिका, नगरपरिषद, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायती यांना लागू असेल. पाहूया यादी. जानेवारी दोन हजार सव्वीस प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारी सोमवारला सुट्टी. मध्यरात्री महाशिवरात्री पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रविवारी सुट्टी. छत्रपती शिवाजी महाराज जयंती एकोणीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस गुरुवारी सुट्टी. होळी दुसरा दिवस तीन मार्च दोन हजार सव्वीस मंगळवार सुट्टी. गुढीपाडवा एकोणीस मार्च दोन हजार सव्वीस गुरुवारला सुट्टी. रमजान ईद ईद उल फित्र एकवीस मार्च शनिवारला सुट्टी. रामनवमी सव्वीस मार्च दोन हजार सव्वीस गुरुवारला सुट्टी. महावीर जन्मकल्याणक एकतीस मार्च दोन हजार सव्वीसला मंगळवारी सुट्टी. गुड फ्रायडे तीन एप्रिल दोन हजार सव्वीस शुक्रवारला सुट्टी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती चौदा एप्रिल दोन हजार सव्वीस मंगळवारला सुट्टी. महाराष्ट्र दिन एक मे दोन हजार सव्वीस शुक्रवारला सुट्टी. बुद्ध पौर्णिमा एक मे दोन हजार सव्वीस शुक्रवारला सुट्टी. बकरीद ईद ईद उल जुहा अठ्ठावीस मे दोन हजार सव्वीस गुरुवारला सुट्टी. मोहरम सव्वीस जून दोन हजार सव्वीस शुक्रवारला सुट्टी. स्वातंत्र्य दिन पंधरा ऑगस्ट दोन हजार सव्वीस शनिवारला सुट्टी. पारशी नववर्ष दिन पंधरा ऑगस्ट दोन हजार सव्वीस शनिवारला सुट्टी. ईद ए मिलाद सव्वीस ऑगस्ट दोन हजार सव्वीस बुधवारला सुट्टी. गणेश चतुर्थी चौदा सप्टेंबर दोन हजार सव्वीस सोमवारला सुट्टी. महात्मा गांधी जयंती दोन ऑक्टोबर दोन हजार सव्वीस शुक्रवारला सुट्टी. दसरा वीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीस मंगळवारला सुट्टी. दिवाळी अमाव अमावस्या लक्ष्मीपूजन आठ नोव्हेंबर दोन हजार सव्वीस रविवारला सुट्टी. दिवाळी बलिप्रतिपदा दहा नोव्हेंबर दोन हजार सव्वीस मंगळवारला सुट्टी. गुरुनानक जयंती चौ चोवीस नोव्हेंबर दोन हजार सव्वीस मंगळवारला सुट्टी. ख्रिसमस पंचवीस डिसेंबर दोन हजार सव्वीस शुक्रवारला सुट्टी.
टीप: ईद उल फित्र, बकरीद, मोहरम आणि ईद ए मिलाद ह्या सुट्ट्या चंद्रदर्शनावर अवलंबून असल्यामुळे त्यांच्या तारखांमध्ये बदल होण्याची शक्यता आहे. निश्चित तारीख त्या दिवशीच्या चंद्रदर्शनानुसार शासकीय अधिसूचनेतील बदलली जाऊ शकते. भाऊबीजेसाठी अतिरिक्त सार्वजनिक सुट्टी अकरा नोव्हेंबर दोन हजार सव्वीस. महाराष्ट्र शासनाने दोन हजार सव्वीसच्या सार्वजनिक सुट्ट्याच्या यादीत भाऊबीजेच्या सणासाठी म्हणजेच बुधवार अकरा नोव्हेंबर दोन हजार सव्वीस रोजी अतिरिक्त सार्वजनिक सुट्टी जाहीर केली आहे. अतिरिक्त सुट्टीचे महत्त्व. सांस्कृतिक महत्त्व. भाऊबीज हा सण दिवाळीचा प्रमुख दिवसापैकी एक आहे. हा सण भाऊ बहिणीचे प्रेम आणि पवित्र नातेसंबंध साजरे करतो. या दिवशी बहिणी भावाला ओवाळतात आणि त्यांच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. कर्मचाऱ्यांसाठी लाभ. ह्या अतिरिक्त सुट्टीमुळे शासकीय कर्मचाऱ्यांना दिवाळीच्या सणादरम्यान त्यांच्या मूळ गावी जाऊन कुटुंबासोबत अधिक वेळ घालवता येईल. विशेषतः भाऊबीजेसारख्या कौटुंबिक सणासाठी कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. प्रशासकीय निर्णय. महाराष्ट्र शासनाने सामान्य प्रशासन विभागाच्या अधिसूचनेद्वारे हा निर्णय जाहीर केला आहे, ज्यामुळे ही सुट्टी सर्व शासकीय आस्थापनांना लागू होईल. बँकासाठी विशेष सुट्टी. सार्वजनिक सुट्ट्याव्यतिरिक्त एक एप्रिल दोन हजार सव्वीस बुधवार हा दिवस केवळ बँकासाठी बँक्स वार्षिक लेखा लेखा ॲन्युअल ऑडिट क्लोजिंग कार्यासाठी सुट्टी म्हणून घोषित करण्यात आली आला आली आहे. ही सुट्टी सामान्य नागरिकांच्या किंवा इतर शासकीय कार्यालयासाठी लागू नसेल. जिल्हाधिकाऱ्यांचे अधिकार. या राज्यस्तरीय सार्वजनिक सुट्ट्याव्यतिरिक्त प्रत्येक जिल्ह्याचे अधिकारी, कलेक्टर त्यांच्या स्थानिक पातळीवर वर्षातून दोन स्थानिक सार्वजनिक सुट्ट्या, लोकल हॉलिडे घोषित करू शकतात. या सुट्ट्या जिल्ह्यापुरत्याच मर्यादित असतात आणि स्थानिक उत्सव, जत्रा किंवा इतर महत्त्वाच्या घट घटनासाठी जाहीर केल्या जातात. हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल लाईक, शेअर आणि Akil Tamboli Sir Classes चॅनलला सबस्क्राईब करा. पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसच्या सुट्ट्या जाहीर. हे पूर्ण P D F Akil Tamboli sir क्लासेसच्या description बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.